नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे रंगपंचमी म्हणजे रंगांचा सण आणि या दिवशी मी काहीतरी स्पेशल बनवावा असा विचार करत होते. तर अचानक मला सुचलं की आपण रबडी आणि जिलेबी बनवावी. गोडही आहे, कॉम्बिनेशनही त्याचं छान लागतं आणि माझ्या वडिलांनाही रबडी खूप आवडते, स्वप्नीलनाही खूप आवडते. तर मी इथे त्यासाठी घरात जे सामान अवेलेबल होतं त्यातूनच बनवले आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर इथे मी अंदाजे 1.5 ते 2 लिटर दूध गरम करायला ठेवले आणि पाक तयार करण्यासाठी मी इथे एक पूर्ण वाटी भरून साखर घेतले आणि जेवढी साखर घ्याल त्याच्या अर्ध पाणी वापरायचं आहे. तर तुम्हाला जास्त हवं असेल साखर तर तुम्ही घेऊ शकता, पण त्याच्या अर्धे पाणी यूज करायचं. त्यानंतर हे साखर विरघळवण्यासाठी मी गॅस सुरू केला आणि पातेलं ठेवलं आणि त्याच्यानंतर आपल्याला फ्लेवर हवा असतोय जिलेबीमध्ये, तर त्याच्यासाठी मी 2 वेलच्या घेतल्या, ज्याचं कवर थोडंसं ओपन करून मी 2 वेलची आणि थोडंसं केशर टाकलं. तर या केशर टाकल्यामुळे सुद्धा त्याची टेस्ट आणि कलर थोडासा चेंज होतो, छान वाटतं दिसायला, जिलेबी छान दिसते. तर अशा पद्धतीनं मी हे सर्व गोष्टी ॲड करून आपल्याला आता साखर पहिले विरघळून घ्यायची आहे, नंतर त्याची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. जे आपण दूध गरम करायला ठेवलेलं आहे ते आपण सतत हलवत राहायचं जेणेकरून ते खाली चिकटणार नाही. आता आपल्याला रबडी जेव्हा बनवणार आहे तेव्हा थोडेसे ड्रायफ्रूट वापरायचं आहे. तर इथे मी साधारण 20 बदाम घेतलेले आहेत आणि 10 ते 12 काजू घेतलेले आहेत. आणि इथे जे ड्रायफ्रूटचं प्रमाण आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि इथे फ्लेवरसाठी मी 2 वेलची आहेत त्याचं कवर काढून वेलची वापरणार आहे, त्याच्यामुळे त्या रबडीला खूप छान चव येईल. तर आपल्याला हे सर्व जे आपण मिक्स केलेले ड्रायफ्रूट आहेत हे मिक्सरमधून थोडा वेळ फिरवून काढायचे आहेत. अगदी बारीक पावडर नाही करायची, थोडेसे मोठेच ठेवायचे आहेत. आणि सोबतच आपल्याला आपण जे दूध आहे ते कंटिन्यू हलवत राहायचं आहे, नाहीतर दूध असेल ते लगेचच खाली त्याला साई चिकटणार आणि मग ते करपून जातं. आपल्याला जे रबडीमध्ये घालायचे ड्रायफ्रूट आहेत तर ते रेडी आहे. आणि सोबतच मी चेक केलं तर साखर पूर्णपणे विरघळलेली होती. तर केशर आहे त्याचा एवढा कलर आलेला नव्हता, सो मी थोडासा फूड कलर घरात अवेलेबल होता तोच मी इथे वापरलेला आहे. तर तुम्ही इथे ऑरेंज फूड कलर किंवा येलो फूड कलर कोणताही वापरू शकता, कोणत्याही कलरमध्ये जिलेबी छान दिसते. आणि हा पाक आपल्याला जास्त घट्ट करायचा नाहीये, थोडासा चिकटपणा आला असेल तरी ठीक आहे. साखर विरघळायची आणि थोडासा चिकटपणा आला की तो पाक साईडला काढून ठेवायचा.
मी सर्व हे शूट करत असताना शर्विल खूप जास्त त्रास देत होता, सो मी त्याला असं किचनमध्येच मोबाईल देऊन बसवलेलं, त्यामुळे तुम्हाला गाण्यांचा आवाज अधूनमधून येऊ शकतो. तर इथे मी आपल्याला आता बॅटर तयार करायचं आहे जिलेबी बनवण्यासाठी. तर इथे मी मैद्याची झटपट जिलेबी बनवणार आहे. सो मी इथे एक पूर्ण वाटी भरून मैदा घेतलेला आहे, त्याच्यात अर्धा ते 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे आणि खाण्याचा सोडा जो आहे तो अर्धा चमचा. तर असं हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तूप आणि सोडा पूर्णपणे मैद्याला चोळून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण पूर्णपणे चोळून झाल्यानंतर त्याच्यात आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी अगदी थोडं थोडं घालायचं आहे, कारण हे बॅटर आपल्याला फार घट्टही नाही बनवायचं आणि फार पातळही नाही बनवायचं. तर थोडं थोडं पाणी आपल्याला यूज करायचं आहे. मी तुम्हाला पुढे कन्सिस्टन्सी दाखवते की कशा पद्धतीनं ते बॅटर तयार व्हायला हवं. तर आधी थोडं पाणी घालून आपल्याला त्यातले जे काही गुठळ्या असतील त्या काढून टाकायच्या आहेत आणि अशा पद्धतीने त्याची कन्सिस्टन्सी पाहिजे. पोटावरती बॅटर घेतल्यानंतर त्याचे असे थेंब थेंब खाली सुटायला हवेत. तर इथे मी पायपिंग बॅग माझ्याकडे अवेलेबल नव्हती, तर मी बाहेर कुठे आणायला गेले नाही. सो मी घरातच दुधाची पिशवी अवेलेबल होती तीच वापरलेली आहे. त्याच्यामध्येच बॅटर भरलेला आहे आणि त्याचा जो एक कोपरा असेल तिथे थोडासा कट करून तिथून आपण जिलेबी सोडणार आहोत. पिशवीतून बॅटर सांडू नये यासाठी मी एक रबर होता घरात तोच मी त्याला बांधलेला आहे. आणि आता जिलेबी सोडायची आहे, तर जे तेल आहे त्या तेलामध्ये मी 2-3 चमचे तूपही घातलेलं आहे. त्याने तुपाने फ्लेवर खूप छान येईल म्हणून. तर अशा पद्धतीने आपल्याला फक्त राऊंड राऊंड करत जिलेबी सोडायच्या आहेत. तर याच्यामध्ये खूप काही रॉकेट सायन्स नाही आहे. जशी तुम्ही रांगोळी काढता तशाच पद्धतीने जस्ट गोल गोल फिरवल्यानंतर आपली जिलेबी रेडी होणार आहे. जिलेबी तेलामध्ये सोडण्यापूर्वी आपण तेल चेक करायचं, कारण तेल चांगलं गरम हवं आहे, नाहीतर मग जिलेबी सोडल्यानंतर ती तळाला जाऊन चिकटण्याची शक्यता असते. तर तेल चांगल्या पद्धतीनं गरम असलं त्यानंतरच आपण जिलेबी सोडणार आहोत. अशा तेलामध्ये सोडलेल्या जिलेबी दोन्ही साईडने थोड्याशा तळून घ्यायच्या आणि त्याला एक क्रिस्पीनेस आलेला असतो, आपल्याला ते जाणवतं. आपण जेव्हा चिमट्याने पकडू तेव्हा आपल्याला जाणवतं की थोडासा क्रिस्पीनेस आलेला आहे. त्यानंतर त्या लगेचच काढून पाकामध्ये टाकायच्या आहेत, पण पाक जास्त गरम असता कामा नये, थोडंसं कोमट असेल तर चालेल. नंतर या जिलेबी उचलून आपल्याला पाकामध्ये डीप करून ठेवायच्या आहेत.
तर हे बघा, हे आपल्या जिलेबी तयार आहेत. तर तुम्हाला हव्या तशा पद्धतीच्या तुम्ही जिलेबी बनवू शकता, म्हणजे लहान मोठ्या. इथे मी काही जिलेबी लहान, काही मोठ्या आणि काही मीडियम अशा रेडी केलेल्या होत्या. आणि यामध्ये तयार करताना मला डाव्या हातामध्ये मोबाईल पकडावा लागत होता, सो त्याच्यामुळे थोडंसं माझ्या उजव्या हातात जे बॅटर होतं, ती जी पिशवी होती ती थोडीशी लूज पडत होती, त्याच्यामुळे जिलेब्यांचा प्रॉपर राऊंड आकार नाही तर थोडंसं फुलासारखं झालेलं आहे. तर प्लीज ते तुम्ही समजून घ्या. आज स्वप्नील काही कामानिमित्त बाहेर गेलेत आणि ते घरी अवेलेबल नाहीत, तर ते जेव्हा घरी अवेलेबल असतात तेव्हा असं शूट करताना ते स्वतः मोबाईल घेतात, सो त्याच्यामुळे मला प्रॉपर पुढे गोष्टी करता येतात, पण आज बरोबर ते घरात नाही आहेत. तर आपल्याला इथे रबडी जी आहे त्याच्यामध्ये आपली बऱ्यापैकी रबडी शिजून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मी एक पूर्ण वाटी भरून साखर टाकलेली आहे. ती साखर आपल्याला विरघळू द्यायची आणि त्यानंतर आपण लगेचच ड्रायफ्रूट जे आपण तयार केलेलं आहे मिश्रण ते घालायचं आहे. तर ड्रायफ्रूटचं मिश्रण जेव्हा आपण घालतो त्याच्यानंतर लगेचच अशी रबडी घट्ट व्हायला सुरुवात होते. तुम्ही ते साखरेचं प्रमाण रबडीमध्ये जे आहे ते कमी जास्त करू शकता. मी इथे कमी साखर घातलेली आहे कारण जिलेबी ही गोड असणार आहे आणि रबडी जास्त गोड, तसं दोन्हीचं कॉम्बिनेशन खूप जास्त गोड मला आवडत नाही पर्सनली, म्हणून मी कमी गोड घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपली जिलेबी आणि रबडी तयार आहे. आणि इथे तुम्ही बघाल शर्विल आणि अन्वित खूप जास्त कलर खेळलेले. शर्विलला कलर फारसे आवडत नाही, म्हणजे त्याला कळतच नाहीये खेळायला, तो फक्त माती चिखल पाण्यामध्येच खेळत होता.
ये इकडे कृष्ण.
तर अशा पद्धतीने आमची रंगपंचमी खूप छान झाली.
हा कोण?
तर तुम्हाला आजचा video कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
हा कोण?
धन्यवाद.